आठवण. आठवण चेहऱ्यावर हसू आणणारी, आठवण डोळ्यात पाणी आणणारी. एखादी आठवण मनाला गुदगुल्या करून जाते आणि एखादी आठवण मन उदास करून जाते. नमस्कार, मी Kavyanjali. काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे स्वागत. आजची माझी ही कविता आठवणींवर. खूप दूरवर पसरलंय आठवणींचं रान, खूप दूरवर पसरलंय आठवणींचं रान. कधी कधीच जाऊन यावं तिथं, कधी कधीच जाऊन यावं तिथं, आणि मग न चुकता परत यावं, आणि मग न चुकता परत यावं. येताना घेऊन यावं स्वतःला अगदी सहज, येताना घेऊन यावं स्वतःला अगदी सहज, त्या सागराच्या लाटेसारखं. येताना घेऊन यावं स्वतःला अगदी सहज, त्या सागराच्या लाटेसारखं. परत अथांगला जाऊन मिळते ती अगदी निस्वार्थ, निश्चल आणि स्वच्छंदपणे. परत अथांगला जाऊन मिळते ती अगदी निस्वार्थ, निश्चल आणि स्वच्छंदपणे. अगदी तसंच परत यावं, अगदी तसंच परत यावं त्या आठवणींच्या रानातून. कारण ती जागा फक्त न फक्त मनाच्या विसाव्यासाठी आहे. कारण ती जागा फक्त न फक्त मनाच्या विसाव्यासाठी आहे आणि तेही क्षणभर, कायमच नाही राहता येत तिथं. आणि म्हणूनच कधी कधीच जाऊन यावं तिथं, आणि म्हणूनच कधी कधीच जाऊन यावं तिथं, आणि मग न चुकता परत यावं, आणि मग न चुकता परत यावं. माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया कवितांच्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.